बरं झालं एक प्रकारे का देवानं आपल्याला मुली दिल्या. मुलं जर एवढे दिले असते ना, सध्याला कवाय ठेसून ठेसून आहे ना लोणचं करून टाकलं असतं. कारण पुरी आजूक बापाला मारती नाही, पण पोऱ्यांनी बरेच बाप ठेसले. काही ठेसले ते आता खाली कमेंट करतील पा, छक मारतील नीट. आता मला खरं बोलायला लागले, मी घरचा आणि दारचा पाहत नाही, समान विषय. तिकडं काही असू, आपल्या का मोजमाप राहत नाही. घरचाही खसवायचा आणि दारचाही खसवायचा. पा पोरं, ज्यांना पोरं आहे त्यांची राहाडे वाढले. गाडीवरूनच पडन, पिऊन मारामारीच करीन, गुंडाईच्या टोळीत शामिलच होईन, कुठंतरी राहाडेच वाढवीन. हे पोरांचे काम आहे. पुरींचे राहाडे कमी. एखाद्या घराला नसन संस्कार, एखाद्या पुरीचा राहाडा ऐकायला येईन, पण बाकीच्या मुली इतक्या पुढं गेल्या, शिक्षणा नाही बी आणि नोकरी नाही बी, अख्ख्या क्षेत्रात मुली टॉपला आहे आता. पोरं फक्त गाड्या उडवायला, इंस्टाग्रामवर कोयते घेऊन भाईगिरीची रील टाकायला, अमकं तमकं बास एवढ्यालाच आहे. आणि त्यांचे बाप म्हणत्या, मला यंदा सरपंच करा गावचा. तो पोऱ्या तिकडं कोयता घेऊन रील टाकीतो आणि तुला सरपंच करायला पाहिजे. तू गावाला तोडशील, तुला काय भरोसा आहे? काही नाही आता बारसांड्यांना ज्यांना काही कळत नाही ना, जे त्या क्षेत्रात आहे ना, ते आता कमेंट करतील पा. म्हणून बरं झालं का आपल्याला अपंग मुलगा दिला, मुली दिल्या. मुली काय आपल्याला हाणणार नाही आणि मुलगा हाणणार नाही. पण ज्यांचे चांगले मुलगे त्यांनी सावध राहा बरं का, जपून राहा, इस्टेट कमवून ठेवा. नाही तर काय केलंय माझ्यासाठी म्हणायला ना असा झोपटतील. काही धोपटले ते आता कमेंट करतील पाहिजे धोपटेले ते. म्हणून जे दुःख येतं ते चांगल्यासाठी येतं. सुख आलं का त्याच्या पुढं मोठंच दुःख येत असते माणसाला. आता तुम्ही म्हणशाल सुख आलं, दुःख आल्यावर कसं काय चांगलं होतंय? खरंच चांगलं होतंय. वावराला तणनाशक मारलं का वावराचं गबाळ मरतो, वावर थोडं मरतोय. तसंच आहे दुःख हे तणनाशक सारखं आहे. आलं का आपल्याला सर्व जाळून टाकीत आपल्या घरातलं, पण आपण सलामत राहिलो पाहिजे त्या वावरासारखे, नाही तर कोणत्या मालासारखे. म्हणून दुःख येऊ द्या, दुःखाला काय घाबरायचं काम नाही. पण सुखामध्ये माणसाला काही उमजत नाही बरं का. आणि आपला विषय चालू होता का ज्यांच्या मुली ते खरंच भाग्यशाली, आणि ज्यांचे मुलं आहे त्यांना राडेच राडे. इथून पुढं मुलं ज्यांनी संस्कार चांगले लावले, ज्यांच्या घरी चांगली वागणूक आहे, त्यांचेच मुलं चांगले. अरे लय बेकार आहे, तुम्ही व्हिडिओ पाहत चला, नुसत्या दादागिऱ्याच, नुसत्या मारामाऱ्याच. काही ह्या गावात खून झाले पाच, परवा दिवशी काही ह्या गावात उडावला एक, परवा दिवशी त्या गावात तोडला एक. एक पुरी करतात का? इस्टेट कमवायच्या ऐवजी पोरं कमवा, पोरं पोरं सुधरा.